भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. भरधाव ट्रकनं दिलेल्या धडकेत दुचाकीवरील पत्नी ठार झाली असून पती गंभीर जखमी झालाय. ही घटना रविवारी सकाळी अकरा वाजेदरम्यान पिंपळगाव शिवारातील चांदवड रोडवर घडली आहे. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अश्विनी राजेश पुंड वय एकोणतीस असं मृत पत्नीचं नाव आहे, तर राजेश पुंड हे जखमी पतीचं नाव आहे. पिंपळगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपळगाव शहरातील फुल विक्रेते राजेश पुंड हे आपल्या दुचाकी एम एच पंधरा जे वाय शून्य सात शून्य आठ वरून पत्नीसोबत चांदवडच्या दिशेनं जात होते. यावेळी पाठीमागून आलेल्या ट्रक एम एच एक्केचाळीस ए टी साठ शून्य शून्यने दुचाकीला धडक दिली. दुचाकीवरील राजेश पुंड हे फेकले गेल्यानं जखमी झाले, तर अश्विनी पुंड या ट्रकच्या मागील चाकाखाली सापडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. पिंपळगाव पोलीस ठाण्यात ट्रक चालक अविनाश बन्सीलाल आहिरे राहणार करंजगव्हाण तालुका मालेगाव याच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला.